प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आणि यानंतर जाऊयात आमदार संदीप क्षीरसागर सध्या आपल्यासोबत आहेत. संदीपजी, वाल्मिक कराडचं विधानसभेमध्ये नाव घेणारे सगळ्यात पहिले तुम्ही होतात. आजही तीनशे दोन अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आणि अखेर अत्यंत टोकाचं पाऊल धनंजय देशमुखांना उचलावं लागतंय.
मी पहिल्या दिवशीपासून पण आणि वरती पण हे पूर्णपणे स्पष्ट सांगितलं होतं की हे या प्रकरणाचा मास्टर माइंड वाल्मिक कराड. हे बघा, हा माणूस इतका म्हणजे खोटे गुन्हे करण्यासाठी आणि एखादा गुन्हा ज्या पद्धतीने संतोष अण्णा देशमुख यांच्यावरती झालाय, जी परिस्थिती सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्राला कळाली आहे, तो सुद्धा म्हणजे इतकी अटक होऊसपर्यंत त्यांनी पूर्णपणे वेळ घेतला.
हम्म.
ज्या पद्धतीने ते सरेंडर झाले एका गाडीमध्ये येऊन, मग ते वाल्मिक कराड आल्यानंतर कुठेतरी सुई अटकल्यासारखी, बाकी तपास प्रशासन पळतंय, पण या विषयामध्ये तीनशे दोन मध्ये जे कट सार कारस्थान आहे, जे अधिवेशनात मी हा विषय मांडला होता की सगळ्यांचे सीडीआर रिपोर्ट जर काढले तर हे पूर्णपणे खंडणीमुळे हा तीनशे दोन गुन्हा दाखल झालाय.
हम्म. हम्म.
जो चाटे सापडलाय त्याच्यावरती तीनशे दोन झालाय आणि ह्याचं कनेक्शन हे पूर्णपणे वाल्मिक कराड सोबत. म्हणून आणि अस्वस्थ वाढतीये लोकांना की काय नेमकं चालू आहे.
हम्म.
आणि धनंजय मुंडे साहेब मंत्री असल्यामुळे त्यांना संरक्षण भेटते, त्या कारणामुळेच त्यांना तीनशे दोन ह्या कट कारस्थानमध्ये घेत नाही असं वाटतंय.
आता आपण दृश्य पाहतोय संदीप क्षीरसागरजी की धनंजय देशमुख हे टाकीवरती चढलेले आहेत. काल त्यांनी आत्महत्येचा इशारा दिला होता, मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. ह्या सगळ्यामध्ये, या तपासामध्ये काहीतरी लूपहोल्स आहेत असं सातत्यानं जाणवतंय.
नाही, ते परिवार अस्वस्थ होते. मी त्यांना दोन तीनदा त्यांना भेटायला गेलो तिथे आणि ही सगळ्यांच्या मनात आहे की हे तीनशे दोन मध्ये कट कारस्थानमध्ये ह्या वाल्मिक कराडला का घेत नाही. मी जी माहिती घेतली की ते काही टाकीवरती चढलेत, मी सुद्धा ग्रामीण भागात आहे, आत्ता मला ती मीडियावरती कळाला हा विषय तो.
हम्म.
त्याच्यामुळं सरकारने ज्या पद्धतीने अधिवेशनामध्ये जे सांगितलं होतं की जे कुणी ह्या सीडीआर रिपोर्टवरती सापडतील त्यांना गुन्हेगार म्हणून आणि त्यांना फाशी शिक्षा दिली पाहिजे.
जी जी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की जो तिसरा आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्याचा पत्ताही अजून लागत नाहीये, त्याला पकडण्यात आलेलं नाहीये. ही ढिलाई का होतीये?
अहो, त्याच्या मागचं कारणच मी जे मांडतोय ना की धनंजय मुंडे साहेब मंत्री असल्यामुळे हा विषय होतोय तिथे. अहो, तुम्ही ते प्रकरण बघितलं नाही का सह्याद्रीवरती पूर्ण ते ते नोटा मोजताना सुद्धा जे कुठं ते फोटो आलेत, म्हणजे सह्याद्री सारख्या ठिकाणी सुद्धा हे तिथं डिलिंग करण्यासाठी बसतात तिथं वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे साहेब.
हम्म.
म्हटलं विषय तुम्ही समजून घ्यायला पाहिजे हा विषय. त्यांनी नाही ते त्यांचा राजीनामाच घेतला पाहिजे तिथं. त्याशिवाय हे तपास किंवा हे जे आपण फास्ट ट्रॅकवरती आपण हे जे घेतोय ही केस, ते पूर्णपणे सीडीआर आल्यावर हे गुन्हेगारांना तिथं फाशी दिल्याशिवाय लोक शांत बसणार नाही आणि आम्ही सुद्धा शांत बसणार नाही.
जी, आभार आपल्या आपण एबीपी माझाला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आणि सध्या आपण दृश्य पाहतोय मसाजोगमध्ये जिथे पाण्याच्या टाकीवरती आंदोलन सुरू आहे तिथे पोलीस पोहोचलेले आहेत. ग्रामस्थांना या पाण्याच्या टाकीवरून उतरवण्याचे ग्रामस्थांना या पाण्याच्या टाकीवरून उतरवण्याचे प्रयत्न सध्या पोलिसांकडून सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. ज्या मोबाईल टॉवरवरती धनंजय देशमुख आंदोलन करणार होते तिथे आधी पोली-, पोलीस पोहोचलेले होते, पण धनंजय देशमुख यांनी तिथे न जाता पाण्याच्या टाकीवर चढण्याचा पर्याय निवडला आणि ते पाण्याच्या टाकीवर चढले. ग्रामस्थ देखील तिथे पोहोचलेत. आता पोलीस पोहोचले असून ग्रामस्थांना शांततेचं आवाहन करतायत. धनंजय देशमुख यांना टाकीवरून खाली उतरण्याचं आवाहन करतायत. मनोज जरांगे हे सुद्धा या आंदोलनस्थळी पोहोचलेले आहेत. त्यांनी देखील धनंजय देशमुख यांना टाकीवरून खाली उतरण्याचं आवाहन केलंय.
नाही नाही तुम्ही तुम्ही या तुम्ही.